मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, प्रत्येक व्यक्तीला परफेक्ट बनावेसे वाटते, पण परफेक्ट कसे बनायचे यासाठी काही गोष्टी जाणून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. आपल्यावर इतर व्यक्तीचा परिणाम होतो, म्हणजे इफेक्ट होतो. जसे समोरचे व्यक्ती वर्तन करतात किंवा ज्या पद्धतीचे ते राहतात, ज्या पद्धतीचे खाणेपिणे त्यांचे असते किंवा जे जे समोरचे व्यक्ती करतात ते ते आपणही करतो, म्हणजे प्रत्यक्ष परिणाम आपल्यावरती होतो, प्रत्यक्ष इफेक्ट आपल्यावरती होतो. जर होत असेल तर नक्कीच आपण परफेक्ट बनणार नाही. दुसरे असे की ज्या काही कमजोरी आपल्यामध्ये आहे, ज्या काही उणीवा आपल्यामध्ये आहे, तर त्या जेव्हा आपण दूर करत राहू तर नक्कीच आपण परफेक्ट बनू शकतो. या दोन गोष्टी आहे. एकतर ज्या उणीवा आहे त्या भरून काढणे, ज्या गोष्टी आपल्यामध्ये कम कमकुवत आहेत, ज्या गोष्टीची कमतरता आहे तर त्या पूर्ण करत राहणे, म्हणजेच व्यक्ती त्यामुळे परफेक्ट बनू शकतो. दुसरे असे की जेव्हाही व्यक्तीला वाटतं की परिणाम होतो आहे, म्हणजे परिणाम जर झाला नाही आणि स्वतःच्या मताने जर कार्य व्यक्ती करत असेल तर नक्कीच आपण म्हणू शकतो की हा व्यक्ती सेल्फ डिपेंडेंट आहे, म्हणजे या व्यक्तीला जाणीव आहे आणि जाणीवेने पूर्ण काम करतो आहे. इतरांचा परिणाम होऊ न देणे आणि स्वतःच्या विचाराने कार्य करत राहणे, कार्यमग्न राहणे, असा व्यक्ती परफेक्ट बनू शकतो. आणि दुसरं म्हणजे स्वतःमधील उणीवा जाणून त्या पूर्ण करणे, असा व्यक्ती परफेक्ट बनू शकतो. या दोन्ही गोष्टी स्वतःला परिपूर्ण करत असतात, परफेक्ट करत असतात. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.